आज मी गोष्ट सांगणार नाहीये, एक कविता सांगणार आहे. कवितेचं नाव आहे आश्चर्य. आश्चर्य. पोट दुखो, पाठ दुखो, हात दुखो, मान, डोकं दुखो, पाय दुखो, नाक दुखो, कान. काही झालं तरी आपलं औषध पोटात घ्यायचं. औषधाला कसं कळतं कुठल्या गल्लीत जायचं? जिथे दुखतं तिथे कसं हे औषध पोचतं? उजेड नाही, दिवा नाही, त्याला कसं दिसतं? हात गल्ली, पाय गल्ली, पाठीचं पठार, छाती मधला मोठा चौक, पोटाचा उतार, फासळ्यांच्या बोळांमधून इकडे तिकडे वाटा. औषधाला कसं कळतं
我
कुठून जातो फाटा?
मला.
लाल हिरवे दिवे नाहीत, नाही पाटी खुणा, पोलीस दादा कुठेच नसतो, वाटा पुस्तक कुणा? आई, असं वाटतं की इतकं लहान व्हावं, गोळी बरोबर पोटात जाऊन सारं बघून यावं. आईनं गपकन धरलं, म्हणे बरी आठवण केली, आज तुझी आहेच राजा एरंडेलची पाळी.